सरपंच नमस्कार.
हो, नमस्कार नमस्कार.
आम्हाला सकाळी या ठिकाणाहून फोन केले होते काही मित्रांनी, स्थानिक नागरिकांनी, की जो मेडिकलचा जो वेस्टेज कचरा आहे ते आज समोर दिसत आहे, तर तो या ठिकाणी टाकला जातो आहे.
हो हो, अगदी बरोबर. हो,
तर स्थानिकांचं असं म्हणणं आहे की बऱ्याच दिवसापासून हे चालू आहे, परंतु प्रशासन याकडे दुर्लक्ष करतंय आणि या पाठीमागे आपली भूमिका काय असणार आहे यावर?
अगदी बरोबर. आता हे बघा, मी स्वतः येऊन इथं सहनिशा करतोय. संबंधित मुलांची आणि तुम्ही मित्रमंडळांची सहनिशा खरोखर अत्यंत घाणेरडेपणे हा. तर आमच्या इथे जवळजवळ पर्यटक येतात, काही आमच्या जनावर आहेत, पाळीव जनावर आहेत, त्याच्यानंतर ग्रामस्थ येतात, यांना अतोनात नुकसान होणार आहे त्यांचं भविष्य. अति अतिशय घाणेरडेपणे हा. आणि हे जर कोणी जर दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई करावी असे मी पोलीस स्टेशनला सुद्धा पत्र घेऊन चालवले, आत्ता तुमच्या समक्ष दाखवतो.
म्हणजे आज तुम्ही
हे बघा, पोरांनी कंप्लेंट केले गेले. हो
आपण पोलीस स्टेशनला कंप्लेंट देणार आहात?
हो हो. का जो व्यक्ती कोणी असेल आजूबाजूच्या परिसरात, आमच्या इथं कुठलाही दवाखाना नाही किंवा प्रायव्हेट असेल कोणी असेल, तो अशा प्रकारे जर वेस्ट कचरा टाकत असेल तर याचा दुष्परिणाम आमच्या जनतेवर होणार आहे. याला कठोर कठोर कारवाई व्हावी अशी आमची सगळ्या ग्रामस्थांची मागणी.
हे दररोज टाकलं जातं का?
परत म्हणजे साधारण मला वाटतं दोन तीन वेळा हा प्रकार झालेले आहे. तर आम्ही पाठीमागं असंच एक कचरा टाकला होता पुढं, त्याने त्याने ऑटोमॅटिक येऊन त्याने कशा पद्धतीने विल्हेवाट लावली ह्याचा आम्हाला माहीत नाही. पण इथून पुढे जर असे प्रकार घडले तर याचे परिणाम आमच्या जनतेला भोगावं लागतील. त्याच्यामुळे हे प्रशासनाने ना हे तर करतोच करतो, पुढं कळवतो मी, पुढं बी डी ओंना वगैरे सगळ्यांना कळवतो की अशा प्रकारे इथून पुढं आमच्या भागामध्ये होता कामा नये.
पोलीस प्रशासनाला आपली काय विनंती असणार आहे?
आता पोलीस प्रशासन जाऊन सांगणार आहे की साहेब असे असे प्रकार घडतात आणि हे कोणी जर असेल तर त्यांच्यावर तुम्ही कठोर कठोर कारवाई करा.
आम्हाला इथले काही स्थानिक जे मुलं आहेत त्यांनी असं सांगितलं होतं की मांस देखील टाकलं जात होतं, असे देखील त्यांची तक्रार आहे.
हां,
हा पाठीमागं जो मित्र आहे तो देखील सांगत होता की मांस देखील टाकलं जातं. कधीपासून काय प्रकार?
मी दोन तीन वेळा बघितलंय. घाटात एका ठिकाणी आहे, अजून एका ठिकाणी असं वेस्टेज टाकलेलं आहे आपल्या माझ्या घाटामध्ये, अलीकडेच आहे त्याच्या.
कोणत्या घाटात?
आम्ही तेव्हा विजिटला वगैरे गेलो होतो तेव्हा मी बघितलं होतं. आणि खाली एक आहे पॉईंटला, आपल्या त्याच्या पॉईंटला, छत्रीच्या पॉईंटच्या अलीकडं, तिथं म्हणजे गाईचं मांस वगैरे तर टाकलेलं आहे. त्याचं पण बघितलं होतं मी, फॉरेस्ट डिपार्टमेंटला पण कळवलेलं आधी, ह्याच्या आधी.
हां हां. हे आता फॉरेस्ट डिपार्टमेंटला पण सांगितलेलं का तुम्ही?
नाही ते इकडे आपलं हे आपल्या हद्दीमध्ये ग्रामपंचायत हद्दीत थोडक्यात
नाही, याचं नाही सांगितलं आता, हे आपल्या इकडे फॉरेस्ट डिपार्टमेंट माहीत नाही कोण आहे.
हे ग्रामपंचायत हद्दीमध्ये येते.
मोडते आणि इरिगेशनचा हा बंधारा आहे पूर्ण टोटल.
हो.
आणि त्याच्या अनुषंगाने मी इरिगेशनच्या साहेबांना फोन केला तर शिरसाट साहेब म्हणून स्थानिक इथे कोळवाडीला असतात, त्यांनी काय माझा फोन रिसिव्ह नाही केला. पण मी पण त्यांना हे पत्र लेखी स्वरूपात आणि की बुवा अशा घटना आमच्या परिसरामध्ये होता का म्हणे.
आता तुम्ही ग्रामपंचायतीमार्फत हे सध्या तुम्ही विल्हेवाट लावा त्याची सध्या तरी, कारण की आता ते तसं पडून काही चांगलं नाही आहे ना.
हो हो चालेल, एक खड्डा घेऊन त्याच्यात विल्हेवाट लावतो. त्यांना सध्या त्याचे जे आहे ना थोडं प्रत्यक्ष येऊ दे ना बाहेरचे लोक, प्रशासन लोकांना चौकशी
हो, प्रत्यक्ष चौकशी होत आहे.
हो हो काय पंचनामा वगैरे असेल ते हो दे.
बुवा असा असा प्रकार घडतात, पंचनामा करून त्याच्यावर रितसर त्या व्यक्ती कोणी कोणी टाकलेले, कोणी त्याला हाताशी घालते, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी असं मी पोलीस प्रशासन आणि आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवतो.
इथं हॉस्पिटल आहे का तुमच्या आसपास?
आमच्या इथं तर हॉस्पिटल नाही, प्रायव्हेट नाही एवढ्या खुबी खिरेश्वर करंजाळेपर्यंत गव्हर्नमेंट आहे, पण गव्हर्नमेंटचा विषयच नाही.
प्रायव्हेट नाही इथं. आणि ग गव्हर्मेंट?
या अशा प्रकारे कचरा टाकणं खरं तर पूर्णपणे चुकीचं आहे.
हो,
आपला इकडचा जो प- जुन्नर तालुका जो पर्यटन तालुका आहे आणि आपल्या या साईडला घाटामध्ये भरपूर.
अहो रोज या करतात, रोज डेली शनिवार रविवार इथे पर्यटक भरपूर असतात, त्यांचा त्रास नाहक त्रास सहन करावा लागतो त्यांना. आमचे ग्रामस्थ आहेत, पाळीव जनावर आहेत, आमची बैल आहेत, समजा गुरे आहेत, वासरे आहेत, म्हशी असतात, लोकांच्या शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत, यांचं अतोनात हाल होणार, त्यांचे नुकसान होणार, त्यांचं भविष्य त्यांचं कोण बघणार, ग्रामस्थांचा कोण विचार करणार? अशी जर बाहेरचे लोक येऊन काही करू लागले आमच्या परिसरामध्ये, या अत्यंत भयानक गोष्टी आहेत.
ठीक आहे, धन्यवाद सरपंच.
ओके सर, चलो येऊ का मी? बरं का अजून कुठं कुठे
अजून घाटच आहे एका ठिकाणी ते आपल्या याच्या
नाही, त्यांनी तर बुजावलं ना बातमी गेलेलं नाही, पण असं करताच का म्हणून.
काय होतं आपल्याकडे निसर्ग जे आपल्याला करत नाही ते सर्व फिरत नाही.